मावळ्यानं हर हर महादेवाची गर्जना केली, बेलभंडारा फेकला गेला, राजे निघाले, टाच मारली घोड्याला आणि राजे चालले होते कुठे म्हणाल तर पुण्याला. राजे चालले जेव्हा पुण्याला, राजे चालले जेव्हा पुण्याला, चालले पुण्याला, चालले पुण्याला, चालले पुण्याला. राजे चालले जेव्हा पुण्याला, चालले पुण्याला, दरीतून आवाज आला, दरीतून आवाज आला, आणि यावेळी प्रकार काय घडला मंडळी सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला. एका दरीतून आवाज आला राजांना, काय राजे थांबा, शिवाजी राजे थांबा. घोड्याचा लगाम खेचला, जागच्या जागीच घोडे उभा राहिले. राजे इकडे बघतात कुणीच नाही, तिकडेही बघतात कुणीच नाही, पण राजे हुशार होते. आवाज जो येतोय त्याच्या विरुद्ध बाजूला राजाने बघितलं, लांब डोंगराच्या अंतरावरती एक वयोवृद्ध म्हातारा पळत पळत येतोय, डोंगराच्या आडून पळतोय. अंगावरती कपडे घामानं भरलेले आहेत, डोईला मुंडस, अंगात बारबंदी, कमरेला आखूड धोतर. पळत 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 राजांच्या जवळ आला. राजांच्या जवळ येतात चरणावरती मिठी मारली आणि राजाला म्हणतोय, राजा लुटलो मी, मी संपलो राजा, मला वाचव. असं म्हटल्याबरोबर राजे म्हणतात, काय काका काय झालं? राजा, माझी एकुलती एक मुलगी आडावर पाणी भरण्यासाठी गेली होती, माझ्या मुलीला शिलभ्रष्ट केलं, माझी मुलगी संपली राजा. एका लेकी वाचून बाप परका झालाय. असं म्हटल्याबरोबर राजांची डावी भुवई वरती गेली, हाताच्या मुठी वळल्या, दात खड्या खल्ल्या आणि राजे म्हणतात, कोण आहे तो नराधम? राजा, कुंपण जर शेत खाल्लं तर ओरड न्यायची कुणाकडं? कोण? गावचा पाटील आहे.
गावचा पाटील आहे आणि राजा आहे तो तुम्हाला काही जुमानत नाही असं म्हणताय. राजाने आज्ञा केली, अरे कोण आहे तिकडं? येसाजीनं मुजरा केला. राजे बोला, जा त्या रांझात जा आणि रातोरात पाटलाला पुण्यात हजर करा. आज्ञा होताच हा येसाजी वीर स्वराज्याची पहिली कामगिरी, आपल्याला मान मिळालाय म्हणून येसाजी निघाला. कसा महाराज ऐका, स्वराज्याची पहिली कामगिरी, स्वराज्याची पहिली कामगिरी, पहिली कामगिरी, पहिली कामगिरी, पहिली कामगिरी, स्वराज्याची पहिली कामगिरी, पहिली कामगिरी. मावळे निघले बरोबरी, मावळे निघले बरोबरी. आणि काय केलंय? हातामध्ये होत्या तलवारी, होत्या तलवारी. येसाजी रांझात गेला, येसाजी रांझात गेला, वाड्यासमोर आला, बोलतो पाटलाला, बोलतो पाटलाला, पाटील राजाने बोलावलंय. पाटील झुलत्या चौफाने बसलेला होता. असं म्हटल्याबरोबर जा, अरे कोण तुझा राजा, मी नाही म्हणत त्याला. असं म्हटल्याबरोबर येसाजीला राग आला. सरसरा मुठ्ठी आवळल्या, तलवारीवरती हात गेला, तलवार बाहेर काढली, पाटलाच्या नरड्याला लावली. सांगितलं, पाटील शिवरायांचा सेवक निष्ठावंत, माझं नाव येसाजी आहे. समोरच्या सहकार्यानं पाटलाला काढण्या घातल्या. जबरदस्त दोरखंड बांधलेला आहे, घोड्यावर टांबलं आणि येसाजीना पाटलाला रातोरात पुण्याला घेऊन गेले. आता पुण्यात काय चाललं ऐका मंडळी. राजे झोपलेच नाही. राजाने विचार केला, काय करायचं या पाटलाचं, काय करायचं. पहाटे चारला राजे उठलेले आहे. पहाटे चारला राजे उठले, आंघोळ स्नान केलं, नवी कापड अंगावर घातलेले आहे, राजबंडरी ड्रेपरी केली. राजे भवानी मातेच्या मंदिरात गेले, देवीला नमस्कार केला. आई भवानी, हे जगदंबे, सतबुद्धी दे. जगदंब जगदंब जगदंब.
या पाटलाचं करायचं काय हा विचार राजांच्या डोक्यात चालू होता. आणि मग भवानी मातेच्या मंदिरात गेले. तूच आमची स्फूर्ती देवता, तूच आमची शक्ती देवता, तूच आहे भवानी. मासाहेबाकडे राजे गेले आहेत. मासाहेबाला प्रणाम केला. मासाहेब दरबारी चला. दरबार तुडुंब भरला होता. येसाजीना पाटील जवळ आणलेला होता. आणि मग राजे म्हणतात, काय रामजी काका, तुमच्या मुलीवरती ज्यानं अतिप्रसंग केला हाच का तो पाटील? राजे होय, याला शिक्षा करा, याला शिक्षा करा. काय असं म्हटल्याबरोबर राजानं सांगितलं, पाटील याबद्दल तुमचा काय शब्द आहेत? राजे मला गोमुखत न्याय द्या, मला मारू नका राजे, मला न्याय द्या. राजे म्हणतात, पाटील न्याय भेटन पण एकाच अटीवरती, ज्या मुलीवरती तुम्ही अत्याचार केला ती मुलगी तुमच्या बाजूनं काही सांगणार असेल तर. असं म्हटल्यावर पाटलाचं काळीज दणाणलं गेलं. पाटील म्हणतो, राजे राजे ती मुलगी या जगात शिल्लकच नाही. असं म्हटल्याबरोबर राजे रागानं लालबुंद झाले. राजे म्हणतात, अरे पाटील, तू जर मुलगी या जगात शिल्लक नाही तर तुला सुद्धा या भूमीवर जगण्याचा अधिकारच नाही. ए साजी, याला रांझात घेऊन जा, कोपरापासून हात पाय कलम करा, याचा चौरंगा करा. चौरंगा, चौरंगा म्हणजे काय माहितीये का? कोपरापासून हात काढायची, गुडघ्यापासून पाय काढायचे, याला म्हणतात चौरंगा. याचा चौरंगा करा, वेशीत बसवा, येणारे जाणारे याच्या अंगावर थुंकतील आणि म्हणतील, अरे जर पुढे शिवशाहीमध्ये असं निष्कृत्य केलं तर अशी शिक्षा होते हे त्यांना कळल. म्हणजेच लक्षात ठेवा, जिवंत असतानाच नरकवास घडतो घडतोय. असं म्हटल्याबरोबर या पाटलाचे हातपाय कलम केले आणि पाटलाला रांझाला पाठवून दिलं. आणि राजे सांगतात, लक्षात ठेवा, जो कोणी या शिवशाहीमध्ये असा पाऊल उचलेल त्याची हीच गत होईल. राजानं पाटलाला शासन केलं. या ठिकाणी पहिली स्वराज्याची कामगिरी येसाजीनं पाटील धरून आणला आणि राजानं न्याय केला. ही पहिली कामगिरी संपन्न झाली. एवढ्यामध्ये मासाहेब म्हणाल्या, राजे फार सुंदर काम केलं.